नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील सासवड या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी चैत्री उत्सवानिमित्त भव्य दिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदानाचं आयोजन करण्यात आलं असून पुरंदरचा छावा हे मैदान या ठिकाणी संपन्न होणार आहे. महाराष्ट्रातलं हे पहिलं ओपनचं मैदान आहे की ज्या मैदानामध्ये गटाला 2 नंबरला उतरणाऱ्या गाड्यांचा सुद्धा मेगा फायनल होणार आहे. त्याचबरोबर मेन सेमीफायनलमध्ये 2 नंबरला उतरणाऱ्या गाड्यांना सुद्धा रोख रक्कम बक्षीस असणार आहे. हे मैदान कशा पद्धतीने तयार करण्यात आले, या मैदानाच्या नियम अटी कशा आहेत, आत्तापर्यंत किती नोंद झाली, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडनं जाणून घेणार आहोत. चला तर मग. समोर येत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक सचिन दादा जगताप सासवडकर. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, कशा पद्धतीने तयारी करण्यात आली, काही अवघे तासच उरलेले आहेत ह्या मैदान संपन्न होण्यासाठी?
श्री काळभैरव यात्रेनिमित्त तसेच समस्त सासवड ग्रामस्थांच्या वतीने उद्या भव्य असं बैलगाड्याचं जंगी मैदान, ओपनचं मैदान होणार आहे. ते चांगल्या प्रकारे आणि उत्तम प्रकारे होण्याची काळजी आम्ही घेणार आहे आणि बक्षिसाची रक्कमसुद्धा चांगल्या प्रकारे ठेवलेली आहे ग्रामस्थांनी आणि समस्त जे सासवडकरांनी. आणि आता बैलगाडी मालकांनी त्यात सहभाग घ्यावा अशी माझी नम्र विनंती आहे.
ऑनलाईन नोंद करण्यासंदर्भात काय आव्हान कराल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना?
चांगल्या प्रकारे लोकांनी सहभाग घ्यावा, चांगली बैल लोकांना इथं पळताना पाहायला मिळावी आणि आत्तापर्यंत 100 ते 110 पावत्यांची नोंद झालेली आहे. तरी बैलगाडी मालकांनी पावत्या नोंदवायचं त्वरित ही करावे, म्हणजे उद्या पावत्यांचं जास्त ही प्रमाणात करणार नाही आहे, कारण आम्हाला वेळ कमी आहे. त्यामुळे आज संध्याकाळपर्यंत पावत्या नोंद करून घ्यावी अशी
वेळेत मैदान चालू होईल.
8 वाजता.
ग्रामस्थांच्या वतीने, काळभैरवनाथ चैत्री उत्सवाच्या वतीने मी तुम्हाला नम्र विनंती करतो.
चालतंय, धन्यवाद दादा. मित्रांनो, आपल्या समोर आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक राहुल दादा जगताप. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, कशा पद्धतीने तयारी सुरू आहे, आत्तापर्यंत कसा प्रतिसाद भेटतोय?
आत्तापर्यंत 110च्या प्लस गाडी नोंद झालेली आहे आणि आता मैदानात म्हणजे सर्व काही सोयी एकदम चांगल्या प्रकारे केलेल्या आहेत. म्हणजे ग्राउंड एक नंबर केलेलं आहे. म्हणजे ग्राउंडमध्ये सगळे दगडे वेचण्याचं काम चालू आहे आता. परत पाणी मारलं जाणार, परत त्याच्यावर फक्की पूर्ण ह्याच्यापर्यंत टाकली जाणार आहे.
पूर्ण तासांवरती फक्की?
पूर्ण तासांवरती फक्की राहणार. म्हणजे काही लॉबी टचचा जो ही होतो ते सुद्धा आपण तिथं प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहे.
मागच्या वर्षी वेळेसपेक्षा या वर्षी चांगले सुधारणा?
सगळ्या सुधारणा जे म्हणजे अखिल भारतीय संघटनेच्या नियमात जे आहे ना ते सगळं काही इथं अंमलात आणलं जाणार.
ओपनचं मैदान आहे, त्यामुळे पल्ला किती ठेवलाय?
पल्ला 950 फूट आहे.
हां, परफेक्ट टेपणीमधून कुठल्या दोन्ही साईडने गेलं तर एक अर्ध्या फुटाचा बी फरक कुठं गावणार नाही, एवढा परफेक्ट आहे.
परफेक्ट टेपने मोजलाय. बरं मित्रांनो, कारण की पैरे करत असताना बैलगाडी मालकांना अंतराचा महत्त्वाचा विषय असतो, त्यामुळे ह्यांनी परफेक्ट सांगितलेले 950 पायर. त्यानंतरनं पूर्णपणे दोन्ही मैदानाच्या दोन्ही बाजूला बॅरिकेड लावण्यात आले आहेत. आपण पहिली एक मुलाखत पाहिली, मात्र ही आता एक छोटीशी अपडेट होती बैलगाडी मालकांपर्यंत वेळेत ऑनलाईन नोंद करावी म्हणून ही अपडेट घेण्यात आलेली. काय आव्हान करताल ऑनलाईन नोंदीच्या संदर्भामध्ये?
ऑनलाईन नोंद आहे ना 8 वाजेपर्यंत करून घ्यावा, 8 नंतर लॉट्स पाडले त्यांनी संध्याकाळी.
बरं,
त्यामुळं सर्वांनी जितक्या लवकरात लवकर ऑनलाईन नोंद करता येईल तेवढी करून घ्या. आणि इथं बाकीचं काय कोणाला अडचण यायचं कारण नाही आहे सगळ्या. आणि इथं सामान्य गाडा मालकांना सुद्धा न्याय देण्याचं काम केलेलं आहे, कारण की गटात जो 2 नंबरला उतरणार आहे त्यांची सुद्धा आपण फायनल घेतलेली आहे. म्हणजे जी टॉपला जी बैल फायनल राहतील त्यांची सुद्धा फायनल आहेच, पण जी 2 नंबरला राहत होती त्यांची सुद्धा आपण गट सेमी फायनल घेतलेली आहे आणि क्वार्टर फायनलला सुद्धा बक्षीस आहेत.
बक्षीस.
त्यामुळे टोटल इथं 48 बैलगाडा मालक खुश होणार आहेत. त्यामुळे सगळ्यांनी ह्याचा लाभ घ्यावा व सासवड यात्रा कमिटीने जे मैदान भरवलं आहे त्यांनी सगळ्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद द्यावा.
आता टाईम मॅनेजमेंट कसं केलं आहे, कारण की जवळपास 14 सेमी फायनल 2 फायनल होणार आहेत.
त्यामुळे ना आत्ता आहे ना आम्ही सकाळी लवकर मैदान चालू करणार आहे आणि लॉट्स ही संध्याकाळीच काढणार आहे. त्यामुळे जेवढं फास्ट मैदान उरकता येईल तेवढं उरकणार आहे. बाकी सगळं धनवडे बापू आहेत खाली झेंडा याला, त्यामुळे मैदान काय पटपट उरकणच.
बरं, चालते, धन्यवाद राहुल दादा. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य पुरंदर तालुक्याचे तालुका अध्यक्ष प्रसिद्ध बैलगाडी मालक बाबाराजे जगताप. बाबा नमस्ते.
नमस्ते.
कसा झाला यात्रा उत्सव? तुम्ही गेला होता मोठ्या महादेवाच्या दर्शनाला, कावड घेऊन, काय सांगाल?
एकदम व्यवस्थित झालं, म्हणजे आनंदमय वातावरणात एकदम यात्रा व्यवस्थित झाली.
कधी आला तुम्ही सासवडला?
आम्ही आलो काल.
कितवी वर्षाची परंपरा आहे आता ही तुमची?
हे आता आपलं हे तिसरं वर्ष आहे माझं.
तिसरं वर्ष आहे म्हणजे तुम्ही.
आणि ह्याच्या अगोदर आमचे चुलते आणि वडीललाच होते.
बरं, आणि त्यानंतर आता तुम्ही चालू ठेवलेली आहे ती पुढं.
हो.
बरं बाबा, काय सांगाल आता मैदानाची तयारी कुठपर्यंत आली?
मी सर्व गाडीवाल्यांना आव्हान करतो की महाराष्ट्रात पहिलं असं मैदान आहे की इथं बक्षिसांचा वर्षाव आहे, त्यामुळे सर्व गाडीमालकांनी जास्तीत जास्त सहभागी व्हावं ही त्यांना विनंती करतो.
आपले ज्या नियम अटी आहेत, आपण पहिली एक बाईट घेतलेलीच आहे, मात्र ज्या नियम अटी आहेत त्या सर्व नियम अटी अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य पुरंदर तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार ते मैदान पार पडेल ना?
हो, हे मैदान आहे ना अखिल भारतीय महाराष्ट्र राज्य बैलगाडी संघटना आणि पुरंदर तालुका यांच्या नियमानुसारच होणार आहे. ह्यामध्ये काही बदल होणार नाही आणि कोणाच्या अन्याय होणार नाही, हे जबाबदारी पुरंदर तालुका बैलगाडी संघटना घेईल.
तयारी कशी काय झाली, कशी करण्यात आलेली आतापर्यंत? सगळ्या तयाऱ्या पूर्ण झाल्यात का?
सर्व तयारी पूर्ण झाली. परमिशन तुम्हाला एक 4 वाजेपर्यंत ग्रुपवरती पडेल, काही प्रॉब्लेम येणार नाही.
हां, बरं. आणि पहिल्यांदाच ओपनच्या मैदानामध्ये 2 नंबर गटाला उतरणाऱ्या गाड्यांची सुद्धा मेगा सेमी आणि मेगा फायनल होणार आहे. त्याचबरोबर मेन फायनल पण होणार आहे आणि मेन सेमी फायनलला 2 नंबरला उतरणाऱ्या गाड्यांना सुद्धा हे देण्यात येणार आहे, रोख रक्कम बक्षीस देण्यात येणार आहे. त्याविषयी काय सांगाल?
आपण विचार करतो की बाबा एक मैदान खेळायचं म्हणलं की 10,000 रुपये खर्च येतो, पण आता गाडीवाल्यांना एवढी संधी आहे की एका मैदानाच्या खर्चात तुमचे दोन मैदान होणार आहेत. जे गटाला मार खाणार आहेत त्यांना परत संधी आहे.
बरोबर.
म्हणजे एक त्याच खर्चामध्ये तुमचं मैदान होणार आहे, त्यामुळे जास्त सहभागी व्हावं ही आपली आशा करतो मी.
चालतंय मित्रांनो, पुरंदरचा छावा केसरी या मैदानाची तयारी 100% पूर्ण करण्यात आलेली आहे. जसं आपल्याला अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य पुरंदर तालुक्याचे तालुका अध्यक्ष यांनी सांगितलेले आहे. त्यामुळे माझी सर्व महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना विनंती आहे की वेळेत ऑनलाईन नोंदणी करून आयोजकांना सहकार्य करा. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक मिलिंद शेठ इनामके. नमस्ते दादा.
नमस्कार.
काय सांगाल मैदानाच्या विषयी, कशा पद्धतीने तयारी सुरू आहे, आत्तापर्यंत कुठपर्यंत तयारी आली?
श्री काळ भैरवनाथ यात्रेनिमित्त भव्य दिव्य असं जुनं पारंपरिक मैदान आम्ही या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. उद्या दिनांक 13/4/2025 रोजी सकाळी ठीक 8 वाजता या मैदानाला सुरुवात होईल. पुरंदर तालुक्याला जुना इतिहास लाभलेला आहे. स्वराज्यरक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म या ठिकाणी आमच्या पुरंदर तालुक्यात आणि पुरंदरच्या किल्ल्यावर झालेला आहे. त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत जुनं पारंपरिक मैदान आम्ही गेली 50 वर्ष या ठिकाणी आमच्या जुन्या मंडळींनी <clears throat> त्याचं आयोजन केलेलं होतं. त्याच मैदानाचं नामकरण पुरंदरचा छावा असं आम्ही या ठिकाणी नवीन नामांकन केलेलं आहे आणि येथून पुढे देखील पुरंदरचा छावा करंडक असं हे मैदान पार पडेल. बहुतांशी मैदानांना लाजवेल असं बक्षिसाच्या रोख रकमी या ठिकाणी उद्या वाटप केलेले जाणार आहेत. असंख्य बैलगाडा मालकांनी या ठिकाणी त्यांची स्वतःची नोंद करून मैदानाला आयोजकांना सहकार्य करायचे. मैदान अतिशय पारंपरिक, रास्त आणि सुसज्ज असं होणार आहे. तरी माझी सर्व बैलगाडा मालकांना विनंती आहे की जास्तीत जास्त संख्येने या मैदानात आपला सहभाग नोंदवून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद.